अठ्ठ्याऐंशी पैकी जवळजवळ सव्वा दोनशे पेक्षा जास्त ठिकाणी महायुतीचाच विजय झालाय, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या.
भारतीय जनता पार्टीचा.
मला सांगायला आनंद होतो की यामध्ये अजूनही निकाल हे यायचे बाकी आहेत. दोनशे छत्तीस ठिकाणी भारतीय जनता पार्टी ते नगराध्यक्ष म्हणून उमेदवार हे त्या ठिकाणी लढले आणि त्यापैकी एकशे चौतीस ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगर नगराध्यक्षाचे उमेदवार विजयी झाले. काही ठिकाणी थोडक्या थोडक्या मताने उमेदवारांचा पराजय झाला, परंतु कडवी लढत भारतीय जनता पार्टीच्या त्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी दिली. या संपूर्ण नगरपालिकेमध्ये जवळजवळ तीन हजारापेक्षा जास्त नगरसेवक फक्त एकट्या भारतीय जनता पार्टीचे जिंकून आले.
भारत माता की.
याचा अर्थ देवेंद्रजींच्या नेतृत्वात दूरदृष्टी असणारा नेता, महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे नेण्यासाठी अग्रेसर असणारा हा नेता रात्रीचा दिवस करतोय. महाराष्ट्रातील जनतेने कौल दिलाय, त्याबद्दल मी विनम्रपणे त्यांचं सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो. खरं तर महायुतीचे नेते यांनी केलेलं परिश्रम, एनडीएचं केंद्रातलं सरकार, राज्यामधलं असणारं महायुतीचं सरकार पारदर्शकपणे काम करताय, हे यावेळेला पुन्हा सिद्ध झालं. परंतु या निकालाकडे पाहत असताना काय लक्षात येत आहे ते थोडंसं पाहणं पण गरजेचं आहे. विरोधक वेगवेगळ्या पद्धतीने टीका करत होते. आदरणीय उद्धवजी तर असंही म्हणाले, मला महाराष्ट्राच्या जनतेला देण्यासारखं काहीच नाही. हो, बरोबर आहे, त्यांना जनतेला देण्यासारखं काहीच नाही आणि म्हणून जनतेने सुद्धा ठरवलं की त्यांना देण्यासारखं काहीच नाही, म्हणून दोन आकडी सुद्धा ते पोचू शकले नाही.
लक्षात घ्या, हे निकाल तुम्हाला आम्हाला सर्वांना बोलके आहेत. ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांची हे भरपूर काही महाराष्ट्राला तुम्हाला आम्हाला सर्वांना दाखवून देणारी निवडणूक आहे. केंद्र आणि राज्य एक विचाराचं सरकार असणं हे किती